कसे तुम्ही सगळं मस्त आहेत ना? माझ्या चेहऱ्यावर आनंद आलाय, कारण का अचानक मामा कॉल केला बोलला आणि मी आलाय. आणि मामा एकटा नाही आलाय, सगळी गँग आले. आता पण भेटूच मामाला, पण आता मैत्रीण आली माझी, मी तिला भेटायला चालले. तिचं काम आहे, तिला ब्लाऊज कशी आहे, ब्लाऊज काम होतं ना म्हणून आले, नाही तर नसते आली. खूप दिवसांनी बघा साड्या आणल्यात तिने तिला शिवाजी पालखी आहे रियाकडे, आपण जाऊ गेलो तर नक्कीच जाऊ त्यांची पालखी बघायला. रियाने आमंत्रण दिलंय आपल्याला, आपण जाऊ. आणि काकी पण आल्या आहेत, खूप दिवसांनी आल्या. की कशा आहेत?
बरी आहे.
दमल्यात बिचारा काम. रिया भेटायचंय ना आपल्याला लवकरच. तनिषा पण बोलत आलो आहोत आणि मामा खूप दिवसांनी पण आली आहे. काय कशी आहे?
बरी आहे.
तुला माहिती पण नाही मला.
हा, असंच अचानक मामाचं सगळं अचानकच असतं.
केले आणि आम्ही कुठेतरी चाललोय. मी मला तर माहिती नाही, मामा ज्या कारणासाठी आलो तिथे चाललोय. आता दीदीला भेटू. दीदी तू नाही येत?
नाही.
पोरांना घेऊन दीदी चालले मॉलला, त्यांची वेगळीच मजा. चाललोय जायला. मामा, मामी, दक्षित, मम्मी, पप्पा. कुठे चाललोय? ललिता मावशीकडे चाललोय. दक्षित आलाच नाही तर त्याला ठेवत होतो आम्ही, पण तो राहिला. मम्मी पप्पा दुसऱ्या रिक्षातून येत आहेत. चला. ट्रेनमधून हे लोक वेगळ्या डब्यात होते, आलेत ते पण लोक समोरून. चला, पर रेल्वे स्टेशनला का आलोय? मावशीकडे का चाललोय आपण? सांग जरा सगळं.
मावशीला गिफ्ट देण्यासाठी.
काय गिफ्ट?
ते दिसेल तुम्हाला ना.
माहितीच नाही, नुसतंच एकमेकांवर पिसळत बसले. आता ललिता मावशीला आम्ही बोलत होतो, ती येत नाही. ती कोण, ती येणारच नाही. ती बोलते काय काम आहे का? तर मम्मी तिला बोलते ये तू माझ्यासाठी. अशी कशी येईल, तिला माहिती नाही तर. काय मावशी कशी आहे? काय आले तू?
मला काय माहित काय आलं.
ती बघा, हिला तर शाळेतूनच आणले वेण्या बिण्या घालून. चला आता काय कारणासाठी आलो ते करून टाकू आणि जाऊ घरी बाबा. घ्यायचं आहे मावशीला म्हणून आलोय. तर टीव्हीचं दुकान शोधतोय तर अख्खं भेटत नाही. पप्पा आणि मी या साईडला, मामा त्या साईडला आणि फायनली दुकान भेटतंय. आता चालू नाही. तिला समजलं का? तिला समजलं, तिला समजलं आणि आम्ही का आलोय ते समजलं ना? आता पत्ता नाही, खाऊन मोकळे होतोय.
खाणं बरं असं.
मला लोकेशन भेटलंय, माझ्या मैत्रिणीने सांगितलंय. आम्ही चाललोय आता तिथे, बघू काय होतंय. प्रांजल आहे आपल्यासोबत आणि मामी आणि दक्षित. दक्षित येत पण नाही माझ्याकडे, नुसता मम्मीला चिटकून आहे. स्ट्रगल करत करत फायनली एका दुकानात आलो. रिलायन्सला गेलो पण ते बंद होतं, म्हणून आता फायनली दुकानात आलो आणि टीव्ही बघतोय. काय भेटले, खूपच प्राइस सांगताय म्हणून आम्ही विचार करतोय काय करायचंय. ठरत तर नाहीये. काय टीव्ही घ्यायची का नाही आज?
आज मुहूर्त नाही.
मुहूर्त नाही. टीव्ही पहिले रिलायन्स बंद, आता इथे आम्हाला आवडली पण तो कमी नाही करत आहे. आणि मम्मी आता मग कसे आहेत तुम्ही? टीव्हीच्या ह्याच्यामध्ये तुमच्याशी बोलायला जमलं नाही. आलो ते काम तर झालं नाही आणि ही दात काढते. हिला खूप आनंद झाला टीव्हीसाठी.
येतोस का ठाण्याला? ती आम्हाला भेटणार.
नाही, इकडे काय?
मम्मी पण वेगळं बोलते, मामा वेगळं बोलतोय, मी वेगळं बोलते, सगळे वेगळे वेगळे बोलताय. चालले ते लोक घरी आता. चला बाय.
चालेल ना सावकाश.
बाय बाय. नाही नाही, मेथीची भाजी तूच खा, आम्ही चाललो, बाय. आपण चाललेत तसेच, सॉरी हा. ट्रेन मधून चाललोय आणि मामा आता बोलतोय आपण मार्केटला जाऊ. काय माहिती मामाचं काहीतरी विचित्रच चालू आहे, सांगते. ते लोक वेगळ्या रिक्षात होते, आम्ही चाललोय रिक्षामध्ये. चला तिकडे जाऊन दाखवते. दीक्षित आणि मामीला अजून पण कानातले बघते, ते तिला कानातल्यांचे बघते. मामा आहे आणि दक्षितला तर सगळंच पाहिजे. कानातले वगैरे घ्यायचो ह्यांच्याकडूनच. कैसे हो अंकल?
येईल आता सुट्ट्या, यांचं परीक्षा पण आहे.
कोण भेटलेत? गोखले गुरुजी भेटलेत. जेवला? जेवा जेवा, बाय. घेतला आता. मामा येत नव्हता, बोलतो लास्ट टाइम घाबरतो मामा लिफ्टमध्ये. मी पण घाबरते, पण कधी ना कधी चालतं. चला आता घरी जाऊन दीदी विचारेल काय झालं, लिफ्ट टीव्ही का नाही घेतली, काय झालं कसं. एक नंबरची पंचायती आहे दीदी. आता सगळं विचारलं सगळं. तरी मावशी आली आहे, बसले बसले. आत्याने मारली वाटतं. रुद्र पण बसलाय बाजूला येऊन. दीदीने खिचडी भात केला आहे. बसलोय आम्ही आता. या तुम्ही पण आईस्क्रीम खा. आपला आजचा दिवस टीव्ही बघायला गेलेलो मावशीसाठी, पण भेटली नाही. आता बघू कधी मुहूर्त लागतो टीव्हीचा. आणि मामा मामी, मामा तर झोपला आणि ह्यांच्या गप्पा काय समजा आणि पोरांचा गोंगाट पण चालूच आहे. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.